नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत आता मित्रांनो तुम्हाला जर जागा खरेदी करायची असेल तर महाराष्ट्र सरकार तुम्हाला ते एक लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य करणार आहे. तर ते कशा प्रकारे त्याचबद्दलचं एक महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो तुम्हा सर्वांना अटल बांधकाम कामगार आवास योजना ही तर माहीतच असेल. या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमचं स्वतःचं घर बांधण्यासाठी अडीच ते दीड लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिलं जातं. यामध्ये जर तुमच्याकडे तुमची स्वतःची जमीन नसेल घर बांधण्यासाठी तर त्यासाठी पण जमीन खरेदीसाठी महाराष्ट्र सरकार येथे अनुदान देतं आणि शंभर टक्के अनुदान महाराष्ट्र सरकारमार्फत दिलं जातं. पूर्वी या योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये तुम्हाला जमीन खरेदीसाठी अर्थसहाय्य दिलं जात होतं, परंतु आता यामध्ये दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला जर अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी जमीन नसेल आणि जमीन खरेदीसाठी तुम्हाला ते महाराष्ट्र सरकार एक लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य देणार आहे. तर हा महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र सरकारने ते मंत्रिमंडळ निर्णयामध्ये बैठकीत इथे घेतलेला आहे. तर याचबद्दलचं महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया, काय काय यामध्ये माहिती अपडेट केलेली आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी फक्त एक लाख रुपये अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण निर्णय इथे घेतलेला आहे. तर यामध्ये काय म्हटलंय, बांधकाम कामगार महामंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना राबविल्या जातात. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसलेल्या कामगारांना जागा खरेदीसाठी पूर्वी पन्नास हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येत होते. आता यामध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य एक लाख रुपये करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वाल यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह येथे बैठकीत आयोजित करण्यात आलेली महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. तर यामध्ये संपूर्ण असे महत्त्वाचे दावे इथे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. जिल्हा नियोजनाच्या निधीतून अनुसूचित जाती जमाती प्रवर्गासाठी प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत सौर विद्युत संच देण्याच्या सूचना देत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की नियोजनमधील अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गासाठी राखीव निधीतून रस्ते, नाले, प्रकाश व्यवस्था ही कामे करण्यात येतात. मात्र या कामाची आता पुनरावृत्ती होत आहे. त्याऐवजी पात्र लाभार्थ्यांना प्रधानमंत्री सौरघर योजनेअंतर्गत सौर विद्युत संच दिल्यास वीज देयकातून या लाभा लाभार्थ्यांची कायमची सुटका सुद्धा होईल. हा पण महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. आता निधीची कामे राज्यात एकशे पंचवीस तालुक्यामध्ये करण्यात येतात. या निधीतील कामासाठी तांत्रिक मान्यतेचे अधिकार जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आलेले आहे. तर बांधकाम कामगाराबाबत नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राचाही कार्यवाही इथे करण्यात आलेली आहे, असे निर्देश यांनी दिले आहे. तर या बैठकीत नागपूर जिल्ह्यात मोदी आवास योजनेतून वाढीव घरकुलांचे उद्दिष्ट इथे देणे करण्यात आलेले आहे.
तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते विचाराधीन घेतलेला आहे. आता जमीन खरेदीसाठी सुद्धा महाराष्ट्र सरकार एक लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य करणार आहे, जे की तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण आणि महत्त्वपूर्ण माहिती इथे असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.